हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 8वा. अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग. 5व्या श्लोकाचं तात्पर्य चौथ्या ओळीपासून पुढे वाचायला सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
या श्लोकातील स्मरण हा शब्द अत्यंत महत्वपूर्ण आहे. पहिल्या ओळीतला हा शब्द आहे. तर स्मरण म्हणजे काय? स्मरण करीत. ज्याने कृष्ण भावना भावित भक्तियोगाचे आचरण केलेले नाही त्या अशुद्ध जीवाला श्रीकृष्णांचे स्मरण करणे शक्य नाही. तर प्रभुपाद इथे स्पष्टपणे समजवता आहेत, जर कधी कृष्ण भावना भावित तो कधी झालेलाच नाहीये, कधी भक्तियोगाचं त्यांनी आचरण केलेलंच नाहीये, तर मग तो काय आहे, शुद्धच झालेला नाहीये, त्यांनी आपलं जीवन शुद्ध केलेलंच नाहीये, तो तर शारीरिक स्तरावरच अडकून पडला आहे. मनुष्य जीवनाचं सार्थक करण्यात तो प्रयत्नशील नाहीच आहे. तर असा व्यक्ती आहे तर त्याला भगवंतांचं स्मरण कसं होईल? तर जसं म्हटलं जातं ना की कधी वर्षभर पुस्तकच उघडलं नाही अभ्यासाचं आणि डायरेक्ट परीक्षेला जाऊन बसला तर व्यक्ती परीक्षेमध्ये उत्तर तरी कसं लिहिणार आहे? आणि अंतकाळ हा काय आहे, आपल्या सगळ्यांची परीक्षा त्या अंतकाळात होत असते. आणि म्हणून प्रभुपाद समजवतायत पुढे, म्हणून कृष्ण भावनेचे आचरण जीवनाच्या आरंभापासूनच केले पाहिजे. तर कृष्ण भावनेचं आचरण आपल्या जीवनात किती महत्वाचं आहे हे प्रभुपाद उदाहरणासहित सांगतात प्रवचनामध्ये. तर यासाठी प्रभुपाद प्रल्हाद महाराजांचं उदाहरण देतात. तर <clears throat> श्रीमद भागवतम 7.6.1 हा जो श्लोक आहे तो प्रल्हाद महाराजांनी म्हटलेला आहे. केवळ 5 वर्षाचे प्रल्हाद आहेत, त्यांनी भगवान श्रीकृष्णांची भक्ती केली आहे, सदैव भगवंतांच्या स्मरणात ते मग्न आहेत. आणि जेव्हा त्यांच्या बाबांनी त्यांच्यावर म्हणजे त्यांना खूप त्रास दिला ते भक्ती करता आहेत म्हणून, तरीही काय आहे, अजिबात प्रल्हाद महाराज विचलित झाले नाहीत आणि भगवंतांचं चिंतन स्मरण ते सदैव करत राहिले. तर असे जे प्रल्हाद महाराज आहेत ते उपदेश देताना म्हणता आहेत 7.6.1 मध्ये हा श्लोक वाचूया आपण. श्री प्रल्हाद उवाच कौमार आचरेत प्राज्ञो धर्मान भागवतान इह दुर्लभं मानुषं जन्म तदपि अध्रुवम अर्थदम. श्री प्रल्हाद महाराज म्हणाले, भाषांतर वाचते आहे, जो मनुष्य खऱ्या अर्थाने बुद्धिमान आहे त्याने जीवनाच्या अगदी प्रारंभापासूनच अर्थात कौमार्य अवस्थेपासूनच मानवी देहाचा उपयोग भक्तिमय सेवेच्या आचरणासाठी करावा आणि असे करीत असताना इतर सर्व कार्यांचा त्याग करावा. तर कौमार्य म्हणजे काय आहे? 5 वर्षाची अवस्था आहे. तर दुसऱ्या ओळीत प्रल्हाद महाराज म्हणतात, दुर्लभम मानुषम जन्म, मानवी देह हा अत्यंत दुर्लभ आहे आणि जरी तो इतर देहांप्रमाणेच क्षणभंगूर असला, इतर देह, इतर योनीतलेही देह आहेत तेही काही कायम टिकणारे नाही आहेत, तरीही हा मनुष्य देह ही काय आहे, कायम टिकणारा नसला तरी तो कसा आहे, अर्थदम आहे, म्हणजे अर्थपूर्ण आहे. का? कारण मनुष्य मानवी देहाच्या साहाय्यानेच भक्तिमय सेवा करू शकतो. मनुष्याने केलेली अगदी अति अल्प भक्तिमय सेवा देखील त्याला सर्वोच्च पूर्णत्व प्रदान करू शकते. तर असं नाहीये की हा देह तर नष्ट होणार आहे तर मग या एवढ्याशा जीवनामध्ये मी काय करू शकतो अशी चिंता करण्याची आवश्यकता नाही. त्याने दृढपणे भगवंतांची भक्तिमय सेवा केली तर तो सर्वोच्च पूर्णत्व प्राप्त करू शकतो, आपला मनुष्य जन्म आहे तो सफल करू शकतो. आणि म्हणून इथे प्रभुपाद म्हटले आहेत, आपण पुन्हा आपल्या तात्पर्यात येऊया 5व्या श्लोकाच्या, की म्हणून कृष्ण भावनेचे आचरण जीवनाच्या आरंभापासूनच केले पाहिजे. पुढे प्रभुपाद लिहित आहेत, अंतकाळी कोणाला जर आपले जीवन सफल करायचे असेल तर त्यांच्यासाठी कृष्ण स्मरण हे अनिवार्य आहे. अनिवार्य म्हणजे काय आहे? ह्याला काही दुसरा चॉईस नाही. कृष्ण स्मरण करणं, जीवनभर जर कृष्ण स्मरण केलं तरच अंतकाळी त्याला भगवंतांचं स्मरण होईल आणि त्याचं जीवन सफल होऊ शकेल. आणि त्यासाठी त्यांनी काय केलं पाहिजे? हरे, म्हणून मनुष्याने सतत अविरतपणे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे या महामंत्राचा जप केला पाहिजे. तर आपलं जीवन सफल करण्यासाठी अंते नारायण स्मृती व्हायला हवी. अंते म्हणजे जीवनाच्या अंतकाळी नारायणांची स्मृती, भगवंतांचं आठवण स्मरण व्हायला हवं. आणि त्यासाठी आपल्याला भगवंतांचं नामस्मरण करायला हवं. तर जसं कुणी म्हणेल की हा हरे कृष्ण महामंत्राचा जप करायचा आहे एवढं मला कळलं, पण मग प्रवचन का ऐकायला पाहिजे, का तुम्ही श्रवणम करा श्रवणम करा कीर्तनम करा असं सांगत राहता? तर वैष्णवाचार्य समजवतात की प्रवचन ऐकल्याशिवाय भगवान श्रीकृष्णांची कशा प्रकारे सेवा करायची, कशा प्रकारे मला जप ध्यानपूर्वक करायचं आहे हे आपल्याला कळणार नाही. त्यामुळे आपण भक्ती करत आहोत तर दिव्य ज्ञान आणि दिव्य नाम हे दोन्ही आपल्याला आवश्यक आहेत. त्यामुळे या महामंत्राचा आपण दृढपणे जप केला पाहिजे आणि भगवंतांच्या कथा ज्या आहेत त्यांचं श्रवण पण करत राहिलं पाहिजे. श्री चैतन्य महाप्रभू सांगतात की व्यक्तीने वृक्षाप्रमाणे सहनशील झाले पाहिजे. तर जसे वृक्ष आहे तो दिवस रात्र थंडी ऊन वारा पाऊस तो काय आहे, बाहेर आकाशाखाली उभा आहे. तर तो जसं सगळं काही सहन करतो त्याप्रमाणे व्यक्तीने सहनशील झालं पाहिजे. <clears throat> तर श्री चैतन्य महाप्रभूंनी शिक्षाष्टकम हे जे 8 श्लोक दिले आहेत त्यातला तिसरा श्लोक आहे, त्यातला हा भाग आहे तरोर इव सहिष्णुना, म्हणजेच तरोर इव म्हणजे वृक्षाप्रमाणेच सहिष्णुना सहनशील झालं पाहिजे. पुढे लिहिलं आहे की तरीही अशा सर्व संकटांना सहन करीत मनुष्य नाही, एक ओळ राहिली. हरे कृष्ण जप करणाऱ्या व्यक्तीच्या मार्गामध्ये अनेक संकटे निर्माण होऊ शकतात, तरीही अशा सर्व संकटांना सहन करीत मनुष्याने हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे या महामंत्राचा अविरतपणे जप सुरूच ठेवला पाहिजे, जेणेकरून त्याला आपल्या अंतकाळी कृष्ण भावनेचा पुरेपूर लाभ होऊ शकेल. तर आपण नीटपणे हा मुद्दा समजून घेऊया की श्री चैतन्य महाप्रभू म्हणताहेत की व्यक्तीने वृक्षाप्रमाणे सहनशील झालं पाहिजे. तर आपण जो दुसरा अध्याय शिकलो त्याच्यामध्ये 14वा श्लोक आहे, त्यात सुद्धा भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला हाच उपदेश करता आहेत. तर 2.14 मध्ये भगवंत म्हणतात, मात्रा स्पर्शास्तु कौन्तेय शीतोष्ण सुख दुःखदा आगमा पायिनो नित्याः तांति तिक्षस्व भारत.
हे कौंतेया, हे अर्जुना, तात्पुरती उत्पन्न होणारी आणि कालांतराने विनाश पावणारी जी सुखदुःखे आहेत ती सुखदुःख हिवाळा व उन्हाळा यांच्या येण्या जाण्याप्रमाणे असतात. तर ही कशी आहेत? सुखदुःख येतात जातात. हे भरतवंशजा, ती सुखदुःखे इंद्रियांना होणाऱ्या जाणीवेपासून निर्माण होतात आणि मनुष्याने ती क्षुब्ध न होता सहन करण्यास शिकले पाहिजे. तर मनुष्याने हे सगळं सहन केलं पाहिजे. तर आपल्या जीवनामध्ये सगळी ही जी द्वंद्व आहेत ती येतच राहतात. तर जीवनामध्ये आपल्याच कर्मानुसार आपल्याला द्वंद्वांना सामोरं जायला लागतं. कधी सुख येतं, कधी दुःख येतं, कधी कोणी मान देतं, कोणी अपमान करतं. तर हे तर संकट येत राहणारच आहेत, पण आपल्याला या संकटांना सहन करत राहिलं पाहिजे आणि भगवंतांच्या स्मरणात मग्न राहिलं पाहिजे. तर संकट तर येणारच आहेत. जसं तुकाराम महाराज म्हणतात ना की रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग, तर रात्रंदिन आपल्याला काही ना काहीतरी संकट यायलाच लागणार आहेत. तर ही जी द्वंद्व आहेत ती सहन करत करत आपण पुढं जायला पाहिजे, भक्ती करायला पाहिजे. तर <clears throat> असं नाहीये की आपण भक्ती करायला सुरू केलंय तर आपल्या जीवनातली ही सगळी द्वंद्व आहेत ती नष्ट होतील, संकट कोणतीच येणार नाहीत, असं नाहीये. मात्र अशा संकटांना भगवान श्री या अशी संकट जेव्हा येतात तेव्हा आपण काय करायचं हे सगळं आपल्याला कृष्ण भक्तीमध्ये, कृष्ण भावनेमध्ये शिकवलं जातं. तर कशा रीतीने आपण भगवंतांचा आश्रय घेत भक्तांच्या मार्गदर्शनात या संकटांना सामोरं जायचं हे आपण कृष्ण भक्ती करताना भक्तांकडून शिकतो. तर हे सगळं जे ज्ञान आहे भक्तांचं मार्गदर्शन, तर हे आपण कोणाचंही मार्गदर्शन घेऊ नये, अधिकृत गुरु शिष्य परंपरेतील भक्तांचंच आपण मार्गदर्शन घेतलं पाहिजे. तर सराव जो आहे तो आपल्यासाठी खूप महत्वाचा आहे. तर जसं तुम्ही मिलिटरी लष्कर आहे, आर्मीमध्ये बघता, आपण खूप असे सैनिक बघितलेले आहेत, किंवा तुम्ही आता आमच्या पुण्यामध्ये तर मिलिटरीचा एरियाच आहे खूप सारा मोठा, त्या भागातनं गेलं तर आपण बघतो की जे सैनिक आहेत ते रोज सकाळी आपल्या ज्या सगळे विविध कार्य असतात युद्धासाठी आवश्यक, त्यांचा नेहमी सराव करत असतात. तर असं नसतं की युद्धकाले शस्त्राभ्यास, तर युद्धाच्या वेळी ते शस्त्र काढतील आणि प्रॅक्टिस करायला लागतील की बघूया आता बंदूक चालवून बघूया, असं नाहीये. तर हे जे सैनिक आहेत ते रोज शस्त्र चालवण्याचा सराव करतात, रोज आपलं आरोग्य तंदुरुस्त ठेवतात, धावण्याचा, पळण्याचा, सगळं आवरून इकडे तिकडे हलण्याचा, जाण्याचा, सगळ्याचा जो प्रयास आहे, जो प्रयत्न आहे, तो सराव सतत चालू असतो. तर त्यामध्ये हा जो मिलिटरीतला जो सैनिक आहे त्याचं काय होतं, म्हटलं असं जातं की तो अशा सरावाने अतिशय तेजस्वी होतो आणि तो सतर्क होऊन जातो आणि तो आळस करत नाही. तर आपली ही जी भक्ती आहे त्यातही आपण अतिशय नियमबद्ध जगलं पाहिजे आणि सराव करत राहिलं पाहिजे. जर अंतकाळी आपल्याला हरिनाम घेता आलं पाहिजे तर आपण आताच रोज नियमितपणे भगवंतांचं जे हरिनाम आहे ते घेण्याची सवय केली पाहिजे आणि भगवंतांविषयीचं चिंतन मनन सुद्धा आपण करत राहिलं पाहिजे. तरच आपण काय करू शकू, अंतकाळी भगवंतांचं स्मरण चिंतन करू शकू. तर कृष्ण भावना भावित होणं हे आपल्यासाठी अतिशय महत्वाचं आहे. कृष्ण भावना भावित होणं ह्याला प्रभुपाद म्हणतात Krishna consciousness is moment to moment. म्हणजे कृष्ण भावना भावित असणं हे प्रत्येक क्षणाचं कार्य आहे. प्रत्येक क्षणी मी कृष्ण भावना भावित आहे की नाही हे आपण स्वतःला चेक केलं पाहिजे. तर जसं एकदा गौर गोपाल प्रभूजी प्रवचनात म्हणत होते की इस्कॉन या शब्दाचा अर्थ, इस्कॉन या शब्दाचा स्पेलिंग आहे ISKCON, ISKCON. तर ह्याचा अर्थ काय आहे? International Society for Krishna Consciousness. पण हे शब्द आहेत ना IS, KC आणि ON, तर हे शब्द तुम्ही तीन भागात लिहा. हा शब्द आहे इस्कॉन, हा तीन भागात लिहा. मग त्यांनी फळ्यावर लिहून दाखवलं, IS वेगळं लिहिलं, KC वेगळं लिहिलं आणि ON वेगळं लिहिलं आणि मग वाचलं. Is, IS म्हणजे is, KC म्हणजे कृष्णा कॉन्शियसनेस आणि ON म्हणजे ऑन. तर त्यांनी मग प्रश्न विचारला की रोज आपण भक्तिमय कार्य करतो, जे काही भगवंतांसाठी कार्य करतो आहेत, तर आपण पूर्ण कृष्ण भावनेत आहोत ना? काय आपण विचलित तर होत नाही आहात ना? हे आपण स्वतःलाच विचारत राहिलं पाहिजे. Is Krishna consciousness on, म्हणजे मी खरंच आताही कृष्ण भावनेत आहे का?
हे आपण विचारत स्वतःला नीट पुन्हा पुन्हा कृष्ण भावनेत स्थित करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणून प्रभुपाद म्हणतात की Krishna consciousness is moment to moment. प्रत्येक क्षणी आपण कृष्ण भावनाभावित होण्याचा सराव आता केला तर मृत्यू तर आपल्याला कधी येईल काय सांगता येत नाही, पण मृत्यू समयी मग आपल्याला भगवंतांचं स्मरण होणं निश्चित आहे. कारण आयुष्यभर केलेला सराव आहे, आयुष्यभर केलेलं जे कार्य आहे तेच आपल्याला अंतकाळी आठवतं. मृत्यूच्या वेळी तीच गोष्ट आठवते जी जीवनभर आपण केलेली असते. तर आपण आता एकमेकांना मदत करत कृष्ण भावनेत प्रगती करण्यासाठी प्रयत्न करूया. तर हा पाचवा श्लोक आहे तो आपला वाचून पूर्ण झाला आहे. तर आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.